नमस्कार भक्तांनो, श्री स्वामी समर्थ. आज मी तुमच्यासोबत खूप काही महत्त्वाच्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, कारण की आपल्यापैकी अशी भरपूर जण आहे ज्यांना अजूनही माहिती नाही की त्यांच्या आयुष्यामध्ये कशासाठी प्रॉब्लेम येत आहेत आणि का काही गोष्टी कारणीभूत असतात. जसं पितृदोष असतो, मागच्या जन्मीचे आपले जे काही दोष असतात त्या नक्षत्र दोष असतो, जन्मदोष असतात आपले. नंतर आपल्या का आपण काही असे चुका आपल्या घरातल्या जे वास्तू आहे ते वास्तुदोष असतो, कुंडली दोष असतो, कुंडली ज्या वेळी आपण जन्मलेलो असतो त्या नक्षत्राप्रमाणे नक्षत्र दोष असतात, ते असतात, ज्याला कुंडली दोष म्हणते मी इन शॉर्टमध्ये. ते कालसर्प असो किंवा नारायण नागबली असो, अशा प्रकारचे अशा अनेक प्रकारचे दोष असतात. पण काही न कळत का होणार आपल्याकडून काही चुका घडत असतात जे आपण नाही करायला पाहिजे. तर आता स्पेशली या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की मी अमावस्याच्या दिवशी नेमकी अशी कोणती चूक आहे जे आपल्याला अजिबात करायचं नाही, जेणेकरून की आपल्यावरती घोर संकट निर्माण होत असतात आणि सगळं काही कष्ट करूनसुद्धा आपले कामं होत नाहीत, आपल्या आयुष्यामध्ये अडथळे येत असतात. ते विवाहाचा प्रश्न असो, संततीचा प्रश्न असो, आरोग्याचा प्रश्न असो, आर्थिक प्रश्न असो किंवा मानसिक प्रश्न असो किंवा शारीरिक प्रश्न असो. मानसिक म्हणजे घरामध्ये टॉर्चर आहे, कुटुंबामध्ये प्रेम नाही आहे, कलह होत आहे. आणि शारीरिक म्हणजे काही गोष्टी असतात जे नॉर्मल असतात सगळ्या रिपोर्ट, तरी आपल्याला त्रास होतो. आता माझ्या मम्मीला जे आहे पर्सनली आमच्याकडे होत असतो, नुसतं अंगाला खाज येत असतो. मग याचा अर्थ त्यांनी दवाखाना केला, औषधं घेतली, सगळं काही केलं, सगळं रिपोर्ट काढले, पण तरी त्या रिपोर्टमध्ये काहीच नव्हतं. दवाखाना केला तरी तो कमी न व्हायचा. म्हणजे एका प्रकारे हे देवीचा कोप असतो. मग त्यांनी देवीला नवस केला आणि नाणे जे आहे ते कपड्यामध्ये बांधून ठेवला की मला हे त्रासापासून मुक्त कर आणि त्यानंतर जे आहे मी तुमच्या दर्शना येणार आहे किंवा ते जे त्यांची इच्छा आहे त्याप्रमाणे नवस केला. आणि काय झालं तर एक 8 दिवसामध्येच तो त्रास जो आहे ते कमी होत झालेला आहे. अशा भरपूर प्रकारचे शारीरिक त्राससुद्धा आपल्याला उद्भवत असतात. कोणाला गर्भधारणाच राहत नाही, हे पण काय आहे, कुलदेवी कुलदेव त्यांचा कोप असतो, पित्रांचा कोप असतो. अशा भरपूर प्रकारचे कोप असतात ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये, दैनंदिन आयुष्यामध्ये आपल्याला त्रास होत असतो, आपल्यावरती त्याचा विपरीत परिणाम होत असतो. तर काय आपल्याला नाही करायचं आहे, तर आधी मी अमावस्याचं सांगेल तुम्हाला. अमावस्या म्हणजे एक अशी तिथी असते, अमावस्या जे महिन्यातून एकदा येत असते, पौर्णिमा एकदा येत असतं. अमावस्या एक अशी तिथी असते ज्या वेळेला पूर्ण ब्रह्मांडामध्ये जे आहे ते निगेटिव्हिटी जास्त प्रमाणामध्ये ॲक्टिवेट असते. का? कारण की त्यावेळेला जे आपलं चंद्र आहे त्याचा उजेड कमी होत असतो, उजेड कमी होत असतो. पौर्णिमा बघा कसं एकदम उजेड उजेड एकदम दिसतो, असं वाटतं कोणीतरी लाईट लावलेला आहे या पूर्ण ब्रह्मांडामध्ये, सगळीकडे उजेड असतो. त्या उजेडामुळे निगेटिव्ह शक्ती कमी असते.
आणि ज्या वेळेला अंधार असतो, कारण अंधार म्हणजे काळं, ब्लॅक, अंधार हे सगळे निगेटिव्हिटी दाखवत असतो. म्हणून आपण म्हणतो ना, पूजेच्या वेळेला काळे वस्त्र परिधान करू नये. रात्री अंधारामध्ये जिकडं खूप काळ कुठं आहे तिकडे जाऊ नये, कारण अंधारामध्ये काळ्यामध्ये निगेटिव्हिटीचा वास जास्त असतो. तर अंधार असलं, अमावस्या म्हणजे ज्या वेळेला सगळीकडे काळंकुट अंधार असतं त्यावेळेला वाईट शक्ती ते अधिक शक्तिशाली होत असते. आणि या वेळेला आपण काही चुकीची कामं करू नये. स्पेशली सर्वात महत्त्वाचा म्हणजे जे आपले गुरुमाऊली नेहमी सांगत असतात की अमावस्याच्या दिवशी कोणाच्याही घरात परान्न खाऊ नये आणि आपण दुसऱ्यांनाही देऊ नये. ज्या व्यक्तीला माहिती नाही आहे आपणही त्यांना देऊ नये. कारण काही जण काय करतात की आपलं पुण्य वाढावं म्हणून बळजबरी अमावस्याच्या दिवशी त्यांना जेवायला बोलवतात, बळजबरी त्यांच्या घरी जेवण पाठवतात. कारण त्यांना माहिती आहे की त्यांना माहिती आहे, पण समोरच्या व्यक्तीला नाही माहिती की आज अमावस्या आहे आणि आज जर आपण दुसऱ्यांचं अन्न खालो तर आपण महिन्याभरामध्ये जे काही पुण्यकाम करत असतो ते समोरच्यांच्या अकाउंटवरती ट्रान्सफर होत असतो. हे आपल्याला माहिती आहे, पण समोरच्या व्यक्तीला नाही माहीत आहे. पण तुम्ही चुकीच्या इराद्याने समोरच्या माणसाचे पुण्य आपल्या अकाउंटवर ट्रान्सफर करण्यासाठी जर तुम्ही बळजबरी त्याला देणार आहे तर हा एक प्रकारचा पाप आहे, गुन्हा नाही, हा पाप आहे. कारण समोरच्या व्यक्तीला हे नियम माहिती नाही. त्यामुळे अमावस्याच्या दिवशी ना कोणाच्या घरी खायचं आणि ना कोणाला बळजबरी अन्न द्यायचं, हा सर्वात मोठा पाप आहे. तर हे अजिबात करू नका. जर तुम्ही करत असाल तर तुमच्या आयुष्यामधलं जे प्रसन्नता आहे, कोणत्याही प्रकारची भरभराटी आहे, ते संपून जाणार आहे आणि तुमच्यावरती जे दुःखांचा डोंगर आहे ते कोसळणार आहे. रात्रीच्या ठिकाणी म्हणजे स्पेशली अमावस्याच्या गोष्टी मी सांगत आहे. अमावस्याच्या दिवशी रात्री दूध दिवसभर तुम्ही द्या, हरकत नाही. तसं अमावस्याच्या दिवशी तर द्यायलाच नाही पाहिजे, पण एरवी पण ह्या गोष्टी लक्षात ठेवा की रात्री दूध कधीच नाही द्यायला पाहिजे. दान जसं आपण देतो म्हणजे आपण दुकान नाही आहे आपलं की आपण कोणाला तरी दिलो आणि तो व्यक्ती आपल्याला पैसे देणार आहे, असं नाही ना. आपण घरी राहतो, समोरच्या शेजारच्या कोणी जर आपण मागितलं किंवा आपणही दुसऱ्यांकडून जर घेतलं तर हा चुकीचा आहे. आणि तुमच्या घरीही जर कोणी मागायला येत असेल तर रात्रीच्या वेळेला दूध हा कधीच देऊ नका, कारण हा एक प्रकारचा अशुभ असतो. कारण दूध म्हणजे काय आहे? दूध म्हणजे पांढरं, पांढरं म्हणजे चंद्रमा. दूध जे आहे तो चंद्रमाचा प्रतीक आहे आणि सूर्याचा प्रतीक आहे. त्याने आपल्या घरातली बरकत जी आहे ते नष्ट होत असते, कारण चंद्रमा आणि सूर्य आपण समोर दान करत आहे असा अर्थ होतो याचा. तर तुम्ही केलं तर कौटुंबिक सुख तर कमी होणारच आहे, त्यासोबतच आपलं जे आर्थिक प्रश्न आहे ते सुद्धा मार्गी लागत नाही. त्यानंतर आहे आपलं दही आहे. आता दहीसुद्धा रात्री अमावस्याला तर 100% आवर्जून पाळत जा. आणि एरवीसुद्धा तुम्ही रात्री दही कधीच दान द्यायचं नाही किंवा कधीच कोणाला द्यायचं नाही. आता भरपूर जण मी पाहिलेलं आहे, दिवसभर ते बसतात पण संध्याकाळी येतात, ताई मला विरजण आहे का, देता का थोडं, ताई थोडं दही आहे पाहिजे मला, देता का? हे चुकीचं आहे. कारण संध्याकाळी दही कधीच दान द्यायचं नाही किंवा कधीच आपल्या शेजाऱ्यांना द्यायचं नाही. कारण दही काय आहे तर हा शुक्रग्रह याचा प्रतीक आहे. आणि शुक्र म्हणजे काय असतं? शुक्र म्हणजे आपल्या आयुष्यातलं वैभव, सुख, संपत्ती याचा दान करत आहे याचा अर्थ असं होतो. त्यामुळे संध्याकाळी दूधचा दान, दहीचं दान अजिबात कोणालाही द्यायचं नाही. जर तुम्ही देत असाल त्यांना तर त्यांच्याकडून तुम्ही काय करायचं आहे, पैसे घ्यायचं आहे. त्यांना सांगायचं की मी नाही देणार, तरी जरी काही अडचणी असले की नाहीच पॉसिबल आहे आणि त्यांना द्यायचंच आहे तर त्यांना म्हणायचं मला तुम्ही 2 रुपये द्या, 5 रुपये द्या, 1 रुपयेही दिलं तरी तो त्याला आपण व्हॅलिड आहे, म्हणजे लीगल आहे, ज्याला आपण म्हणू शकतो की नाही हा योग्य आहे. म्हणजे खूप अडचणी असेल तर, अर्जंट असेल तर, म्हणजे आपण म्हणू शकतो की सगळे दुकानं बंद आहे आणि त्यांना अर्जंटमध्ये दही पाहिजे, काहीतरी बनवत आहे त्याला लागणारी आहे, तर तुम्ही त्यांच्याकडून 1 रुपये, 2 रुपये, 5 रुपये घेऊ शकता आणि त्यानंतरच तुम्ही देऊ शकता. कारण की शुक्र तुमच्याकडून गेला तर लक्ष्मीच तुमच्या घरीत आली याचा अर्थ असं होतो. मिठाचं दान, आता मीठसुद्धा कधी दान करायचं नसतं, स्पेशली संध्याकाळी आणि अमावस्याला तर अजिबात नाही. या सगळ्या गोष्टी रोज पाळलं तर अति चांगला परिणाम देतो तुम्हाला, पण नाही शक्य झालं तर कमीत कमी अमावस्याला आवर्जून पाळायचं आहे म्हणजे आहेच. एका पेपरवरती लिहा आणि तुमच्या किचनच्या बाजूला हे तुम्ही एका टेपनी, जे सेलो टेप आहे त्यांनी चिटकून ठेवा की नाही आपल्याला ह्या गोष्टी अजिबात करायचं नाही, जर तुमच्या लक्षात नसेल तर. तर मीठ म्हणजे काय असतं, हे लक्ष्मीचं रूप आहे मीठ. त्यामुळे मीठचं दान तर आपण कधीच करत नाही, पण संध्याकाळी तर अजिबात करू नका. आणि परत मी तेच सांगते, कोणाला जर दिलं तुम्ही तर त्यांच्याकडून काही ना काही रक्कम नक्कीच घ्या आणि संध्याकाळी तर पूर्णपणे आवर्जून ह्या जी गोष्टी आहे ते टाळा. आणि त्यानंतर आहे पैसा. जर कोणी तुमच्या घरी येत असेल आणि संध्याकाळी पैसे मागत असेल, स्पेशली आता आजकाल तर मोबाईल झालेला आहे, मोबाईल टू मोबाईल आपण पेमेंट करतो, त्या गोष्टी सोडून, मोबाईल पेमेंट सोडून जर तुमच्या दारावरती आलेला आहे आणि तो पैसा मागत आहे, स्पेशली संध्याकाळी म्हणजे ज्या वेळेला आपण दिवाबाती लावत असतो, प्रदोष काळ ज्याला आपण म्हणलं तरी चालेल. दिवावाती म्हणजे एक 7:30 8पर्यंत, 8पर्यंत नसतो, 7:30पर्यंतच असतो तसं, एक 6 ते 7 7:30पर्यंत. त्यावेळेला हा खूप चुकीचा वेळ आहे, कारण की ज्या वेळेला या वेळेला आपण गोधुली बेला जे म्हणलं जातो की कृष्ण भगवान जे आहे ते गाय घेऊन घराकडे यायचे नाही का, दिवसभर गाय चरून ते संध्याकाळी येत असतात. आणि जेव्हा कृष्ण भगवान येत असतात त्यांच्यासोबत त्यांची बायको लक्ष्मी, आई लक्ष्मी जे आहे ते पण येत असतात. म्हणून आपण संध्याकाळच्या वेळेला म्हणतो की दार उघडं ठेवायचं, दिवा लावायचं, जेणेकरून की आई लक्ष्मी बघत असतात आणि ते सुद्धा आपल्या घरी येत असतात. तर या वेळेला ज्या वेळेला घरी लक्ष्मी यायचा वेळ असतो तुमचा, त्यावेळेला जर तुमच्या घरी कोणी येत असेल की मला पैसे पाहिजे आणि मला म्हणजे पैसे द्या, मला पैसे पाहिजे, तर थोडं वेळ थांबून घ्या काहीतरी सांगून, कारण या वेळेला आपण लक्ष्मीचं आगमन होत असतो आपल्याकडे आणि आपण लक्ष्मी बाहेर पाठवली जात नाही, कारण रक्कम पैसा ही एक प्रकारची लक्ष्मी असते. या गोष्टी टाळा आणि याचा रिझल्ट तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे मिळणार आहे. कारण काही गोष्टी असतात ज्या आपण कोणाला शेअर करायचं नसतं, जसं झाडू आहे, झाडू कोणाला देत नाही आपण, मीठ आहे, मीठ कोणाला आपण देत नाही. अशा प्रकारच्या ज्या गोष्टी आहेत ते कधीच कोणाला, आपल्या घरातलं कुंकू आहे तेही संध्याकाळच्या वेळेला कोणाला द्यायचं नसतो कुंकू, कारण तो आपला सुहाग असतो, आपलं कुंकू आपलं दैवत असतो तो, त्यामुळे तेही कुणाला द्यायचं नसतो. I hope तुम्हाला सगळ्या गोष्टी समजल्या असतील आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्रत्येकांना शेअर करा, कारण आपण 99% लोक हे चूक नक्कीच करतात.